राज्यात monsoon चांगलाच सक्रिय झालाय. मराठवाड्यातील बीड जिल्ह्यालाही मागील दोन तीन दिवसात पावसानं चांगलं झोडपून काढलं. दरम्यान जिल्ह्यात पावसानं एकाच वेळी तीन जणांचे संसार उद्ध्वस्त केलेले आहेत. घटना काय घडली होती पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बीडच्या गेवराई तालुक्यातील चकलांबा शिवारात वीज कोसळून तीन महिला ठार झाल्याची धक्कादायक घटना सायंकाळच्या सुमारास घडली आहे. चकलांबा शिवारात काही महिला खुरपणीचं काम करत होत्या. त्यावेळी अचानक पावसाला सुरुवात झाली. या महिला सुरक्षित स्थळी जाण्यापूर्वीच वीज कोसळल्यानं या तीन महिला ठार झाल्या. त्यांची नावं विजया खेडकर वय पंचेचाळीस, शालन नजन वय पंचावन्न, लंका नजन वय बेचाळीस अशी नावं आहेत. तर यमाबाई खेडकर या जखमी झालेल्या आहेत. जखमी महिलेवरती सध्या बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मागील काही दिवसांपासून दक्षिण कोकणात मुसळधार पाऊस सुरू आहे, तर मराठवाडा विदर्भातील जिल्ह्यांमध्ये पावसानं उघडीप घेतली आहे. पुढील दोन दिवस दक्षिण कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. तर उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो.